गड्डा यात्रेत किरकोळ कारणावरून तरुणावर चाकूने वार. गड्डा यात्रेमध्ये भांडण सोडवण्यासाठी आलेल्या मित्रांनाही केली मारहाण. पंधरा जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की होम मैदान येथील मार्केट पोलीस चौकीच्या समोर बंदगी वडापाव दुकानच्या बाजूला असलेल्या लहान मुलांच्या बोटिंग समोर फिर्यादी हा लहान मुलांच्या बोटमध्ये बसवण्यास गेले असता चालकाने अरेरावी केली व दरम्यान साथीदारांना बोलवून चाकूने वार करत मारहाण केल्याप्रकरणी चालकासह अज्ञात पंधरा जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. फिर्यादी अनिल श्रीनिवास विटकर, वय एकवीस, राहणार रविवार पेठ, solapur हा तरुण होम मैदान येथील गड्डा यात्रेत मार्केट चौकीच्या समोर त्याचे मित्र श्रीनिवास मुदगल, आकाश जाधव यांच्या समवेत थांबला होता. तेव्हा एक लहान मुलगा त्यांच्याजवळ आला व त्यांनी बोटमध्ये बसवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे अनिल विटकर हा त्याला समोरच असलेल्या बोटीकडे घेऊन गेला. तेव्हा बोट चालक म्हणाला, तुम्हाला बोटमध्ये बसता येणार नाही, येथून जा, असे म्हणत शिवीगाळ अरेरावी केली. फिर्यादी अनिल याने नीट बोल असे म्हणताच बोट चालकाने मारहाण केली. त्याच्याजवळ असलेल्या छोट्या चाकूने डाव्या डोळ्याच्या खाली, नाकावर व उजव्या डोळ्याच्या वर हातातील चावीने मारहाण केली. त्यावेळी फिर्यादीचे मित्र जवळ आले असता यातील अज्ञात दहा ते पंधरा लोकांनी फिर्यादीच्या मित्राला देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केल्याची फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक ढवळे हे करीत आहेत.